नमस्कार, मी करण सावंत आणि करण ब्लॉग या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर आज सव्वीस जानेवारी पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त आमच्या शाळेत आज झेंडावंदन आणि त्याच्यानंतर थोड्या वेळानंतर पुरस्कार वितरण पण आणि त्याच्यात माका पण काही बक्षिसं बक्षिसं मिळतली आहेत. तर आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तर आता ग्रामपंचायतीच्या समोरचं झेंडावंदन करतलो आणि त्याच्यानंतर थोड्याच वेळात शाळेतलो पण झेंडावंदन करूक सुरुवात करतलो.
जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग हिंद हिमाचल यमुना गंगा जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. जय मातरम मातरम. विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. जय विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शक्ति सरसाने वाला, सदा को हर्षाने वाला. मातृभूमि का तन मन सारा, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा.
पूर्वक स्वागत करतो. यानंतर बक्षीस वितरण बक्षीस वितरणाचं वाटप करण्यापूर्वी तत्पूर्वी केंद्रामध्ये कथाकथन स्पर्धेमध्ये ज्या मुलीनं सहभाग घेतला, त्याचबरोबर केंद्र स्तरावरती द्वितीय क्रमांक प्राप्त केला, त्या मनस्वीला मी या ठिकाणी आमंत्रित करतो. तिनं आपलं कथाकथन आपणा सर्वांच्या पुढं सादरीकरण करावं.
नमस्कार मित्रांनो, मी मनस्वी महादेव गोंडे, विद्या मंदिर सडेगुडवळे, तालुका चंदगड या शाळेची विद्यार्थिनी. आज मी तुमच्यासमोर एक कथा सादर करणार आहे. माझ्या कथेचे नाव आहे आदर्श न्यायाधीश छत्रपती शिवराय. आदर्श न्यायाधीश छत्रपती शिवराय. सन सोळाशे अठ्ठ्याहत्तर शिवराय दक्षिण दिग्विजय करून परतत होते. येताना वाटेत कर्नाटकातील बेलवाडे या गावात एक देसाई गडी होती. ती मावळ्यांना जिंकायचीच होती. मावळ्यांचे नेतृत्व करणारा सखुजी गायकवाड नावाचा एक शूरवीर होता. झाले, मोर्चे लागले, लढाई सुरू झाली. एक छोटीशी गडी जिंकायला कितीसा वेळ लागणार? मावळे लढ आहेत. गडीचा मालक धारातीर्थी पडला. आता तर नक्कीच जिंकल्या जमा आहे गडी. आश्चर्य आहे, एक दिवस गेला, आठ दिवस गेले, पंधरा दिवस गेले, तरी काही गडी फत्ते होत नव्हती. शेवटी शिवरायांनी सखुजी गायकवाडला खरमरीत निरोप पाठवला. राजे चिडले आहेत हे बघून तर सखुजीला चेवच चढला. मावळ्यांच्या अंगी स्फुरण आले, भयंकर रणकंदन माजले आणि गडी फत्ते झाली. तब्बल सोळा दिवस सोळा दिवस लागले ही गडी जिंकायला. गडीचा मालक धारातीर्थी पडू नये. कोण लढले एवढे चिवटपणे? ती गडी लढवत होती एक स्त्री, सावित्री देसाई तिचं नाव. ती त्या धारातीर्थी पडलेल्या त्या गडीच्या मालकी मालकाची विधवा पत्नी होती. तीच लढवत होती ही गडी. ती फक्त विधवा पत्नीच नव्हती तर एका बाळाची आई सुद्धा होती. शिवरायांना मावळ्यांच्या विजयाची वार्ता समजली. त्यांना कधी एकदा गडीपाशी पोहोचते असे झाले होते. राजे गडीपाशी पोहोचले. पाहतात तर काय, तेथे सखुजी नव्हते. थोड्या वेळाने सखुजी सावित्रीला कैद करून हजर झाले. सखुजी इतक्या द्वेषात आणि रागात होते होता की त्या रागाच्या उन्मादाच्या भरात त्याने शिवरायांनी मावळ्यांना स्त्री, अबला, पुरुष, दुर्बल, म्हातारे, रोगी यांना हात न लावता त्यांचे रक्षण करण्याचा स्थापित केलेला नियम तो विसरला. आणि त्यांचा राग इतका अनावर झाला की त्या रागाच्या विजयोन्मादाच्या भरात त्याने त्या जिद्दीने लढलेल्या त्या गडीच्या मालकिनीवरच म्हणजे सावित्रीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. सरदारांनी सरदारांनी व मावळ्यांनी त्याला प्रतिरोध केला, पण एका बाईचे शील तर भ्रष्ट झालेच होते. शिवरायांना तर मावळ्यांच्या विजयाची वार्ता समजलीच आणि सखुजी गायकवाडच्या कुकर्माची. सखुजीने सावित्री सावित्रीच्या हातापायात बेड्या ठोकून तिला काळ कोठडीत टाकले. राजे गडीत गेले, गादीवर स्थानापन्न झाले. त्यांनी सावित्रीला आणण्याची आज्ञा दिली. सावित्रीला आणले गेले. सावित्री गांगरलेली घाबरली होती घाबरलेली होती. आता माझं कसं होणार? हा शिवाजी मला मारून टाकणार, मग माझं बाळ अनाथ होणार, मग हा क्रूर शिवाजी माझ्या बाळाला पण मारून टाकणार. किती किती कीर्ती ऐकली होती या शिवाजीची, पण ते सारं सारं खोटं होतं, सारं सारं खोटं होतं. जर याचा सेनापती एका कैद झालेल्या बाईवर अतिप्रसंग करू शकतो, तिच्या हातापायात बेड्या ठोकून तिला काळ कोठडीत टाकू शकतो, हा तर त्यांचा राजा आहे, हा किती क्रूर असेल. सावित्रीचे विचारचक्र सुरू झाले. तिने महाराजांना आर्त साद घातली, महाराज मला मारा, महाराज मला मारा, पण माझ्या बाळाला मारू नका. हे तिचे बोलणे ऐकून शिवाजी राजे गहिवरले. त्यांनी तिच्या बाळाला आणण्याची आज्ञा दिली. बाळ आणले गेले. त्यांनी ते बाळ हातात घेतले. तेवढ्याने शिवरायांनी आज्ञा दिली की सावित्रीला बंधमुक्त करा. सावित्री पळत जाऊन महाराजांच्या पायावर जाऊन पडली. महाराज मला मारा, महाराज मला मारा, पण माझ्या बाळाला मारू नका. शेवटी शिवा शिवाजी राजांच्या मुखातून सावित्रीसाठी शब्द बाहेर पडले, ताई साहेब, ताई साहेब, कोण म्हणाला मी तुम्हाला मारणार आहे, या बाळाला मारणार आहे? आता मी तुम्हाला ताई म्हटलं आहे आहे ना, म्हणजे हा बाळ माझा भाचा नव्हे? मी पहिल्यांदाच माझ्या भाच्याला भेटतोय, त्याला काहीतरी दिलं पाहिजे. बाळाच्या दूध भातासाठी ही जिंकलेली गडी मी त्याला देतोय आणि आजूबाजूचा प्रदेश तुमच्या चुळी बांगड्यांसाठी. सावित्रीने आश्चर्याने शिवरायांकडे पाहिले. शिवरायांनी स्मित हास्य केले. त्यानंतर शिवरायांनी सखुजी गायक गायकवाडकडे नजर फिरवली. सखुजीला पाहताच त्यांच्या डोळ्यातून अंगारे बरसायला लागले. ते संतापाने थरथर कापायला लागले. त्यांचा हा रुद्र अवतार बघून सखुजी गायकवाड होरपळून गेला. तो महाराजांच्या पायावर जाऊन पडला. महाराज माफी द्यावी, महाराज माफी द्यावी, पुन्हा असं घडणार नाही. हे त्याचे बोलणे ऐकून शिवाजी राजांचा अधिकच तीळपापड उडाला. त्यांनी त्याला क्रोधाने दूर केले. काय सखुजी, काय केलं तुम्ही हे? मोगली जुलमी सत्तेतून प्रजा मोकळी व्हावी, धर्म आणि अब्रूचे रक्षण व्हावे म्हणून आम्ही हे स्वराज्याचे तोरण उभारले आणि तुम्ही बहिणीवर हात टाकण्याचा प्रयत्न केला. नाही सखुजी नाही, या गुन्ह्याला क्षमा नाही. सखुजी पुरता ढासळला. तेवढ्यातच सांडस घेतलेले पलतुधारी आले. सखुजीला पकडण्यात आले. किंकाळी पाठोपाठच सखुजीचे डोळे उघडले गेले. शिवरायांनी आज्ञा दिली की सखुजीला पन्हाळ्याच्या काळकोठरीत टाका आणि सावित्रीला बाइज्जत मुक्त केले गेले. ज्यांनी आपल्या सरदारांनी विजय प्राप्त केला म्हणून त्यांचे भरभरून कौतुक केले आणि त्याचा अक्षम्य गुन्हा समजताच त्याला सजा फरमावण्याचा हा प्र-, प्रकार अभू-, अभूतपूर्व होता आणि जगाच्या इतिहासात हे पहिल्यांदाच घडत होते. जगाच्या इतिहासात हे पहिल्यांदाच घडत होते. धन्यवाद.
यानंतर केंद्र स्तरावरती क्रीडा प्रकारामध्ये लांब उडी या क्रीडा प्रकारामध्ये तृतीय क्रमांक प्राप्त केलेला आहे आपल्या शाळेचा इयत्ता सातवीचा विद्यार्थी करण वसंत सावंत याला सन्मान चिन्ह आणि त्याचबरोबर प्रशस्तीपत्र देण्यासाठी मी आमंत्रित करत आहे आपल्या ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य श्री विजय पाटील यांना. हा प्रकार झाला, त्याच्यामध्ये दोन विद्यार्थ्यांना सहभाग दर्शवता येत होता आणि विशेष असं की केंद्र स्तरावरती दुसरा आणि तिसरा नंबर आपल्या शाळेनेच पटकावला. दुसऱ्या नंबरचं बक्षीस रोहननं घेतलं होतं, तर तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आपल्या शाळेचा विद्यार्थी करण वसंत सावंत याने त्या ठिकाणी पटकावलेलं आहे. तेव्हा त्याला बक्षीस देण्यासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करत आहे आपल्या शाळेत आपल्या ग्रामपंचायतीच्या विद्यमान सदस्या वंदना संतोष गावडे यांना. स्पर्धेमध्ये देखील पुन्हा यश संपादन करण्याचं काम करण वसंत सावंत यानं केलेलं आहे. तेव्हा त्याला सन्मान चिन्ह आणि त्याचबरोबर प्रशस्तीपत्र देण्यासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करत आहे श्री नारायण दत्ताराम गावडे यांना.
भावाकडे नाही तो का नाही काय करा अजूनच करा. हम्म.
यानंतर केंद्र स्तरावरती वरिष्ठ गटामध्ये उंच उडी हा स्पर्धा प्रकार घेण्यात आला. त्या स्पर्धेमध्ये यश संपादन करण्याचं काम करण वसंत सावंत यानं केलं. तेव्हा त्याला शा शाळेच्या वतीनं त्याचबरोबर केंद्राच्या वतीनं मिळालेले जे सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र आहे ते देण्यासाठी शाळेच्या उपाध्यक्षा शाळेच्या उपाध्यक्षा लक्ष्मी गावडे यांना मी विनंती करतोय की त्यांनी आपल्या हस्ते प्रशस्तीपत्र व सन्मान चिन्ह द्यावे. यानंतर केंद्रामध्ये चार बाय शंभर हा रिले प्रकार आहे. जवळपास चारशे मीटर धावण्याचा हा प्रकार आहे. याच्यामध्ये चार विद्यार्थ्यांचा सहभाग असतो. केंद्र स्तरावरती पाच वरिष्ठ शाळा असताना त्या पाच वरिष्ठ शाळेमध्ये प्रथम क्रमांक पटकावण्याचा मान आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी केलेला आहे. तेव्हा या चारही विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह प्रदान करण्यासाठी मी बोलवत आहे शाळेत आपल्या ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य संतोष कांबळे यांना.
तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.